जया जन्म जने झाला जयाने सदा वासनामातकेला केला जयाचा मुखे सर्वदा नाम कीर्ति नमस्कारत्या ब्रह्मजयेतन्यमूर्ति सकलभुवनमध्ये निर्विशेषन्निरीहं विधिहरिहरवेद्यं योगिभिर्ध्यानगम्यम् जनन मरण भीती भ्रंशी सच्चिस्वूप सकलभुवन बीज जीवन स्मरण जय जय राम स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, राम। श्रीराम समर्थू अठरा जानेवारी नामनिष्ठेने घ्यावे नाम श्रद्धेने घेणे म्हणजे काय तर आपल्या गुरुने किंवा ज्याच्याबद्दल आपली पूज्य भावना असते अशा व्यक्तीने सांगितले म्हणून घेणे अशा श्रद्धेने नाम घेणाऱ्याच्या मनात शंका येत नाही ही, ही स्थिती फार भाग्याची पण तितकीच दुर्मिळ निष्ठेने नाम घेणे म्हणजे शंकारहित रहित नाम घेणे शंका अनेक तऱ्हेच्या असतात नाम घेताना भगवंताकडे लक्ष नसले तर त्या नामाचा उपयोग आहे की नाही नाम घेताना बैठक कोणती असावी दृष्टी कशी असावी शुचिरभूतपणेच नाम घ्यावे किंवा कसे अशा तऱ्हेच्या अनेक शंका मनात येतात थोडक्यात असे म्हणता येईल की आपण जे नाम घेतो ते भगवंतापर्यंत पोहोचते की नाही या एका शंकेत सर्व शंकांचा समावेश होतो भगवंत आणि त्याचे नाम एक असल्याने त्या दोहन चा आड काहीच येऊ शकत नाही एखाद्या व्यक्तीच्या पाठीमागून आपण चाललो असताना आपल्या तोंडून त्याचे नाव उच्चारले गेले तर तो लगेच मागे वळून बघतो ही जर मनुष्याची स्थिती तर भगवंताच्या बाबतीत त्याचे नाव त्याच्या पर्यंत पोहोचत नाही हे कसे शक्य आहे खरे पाहिले तर भगवंताचे नाव त्याच्याच कृपेने आपल्या मुखात येते म्हणजे त्याचे नाव तोच घेत असतो मग नाम भगवंता पर्यंत की नाही या शंकेला वावच कोठे राहिला समजा दोन माणसे जेवायला बसली त्यांच्यातल्या एकाच्या मनात काही विचार घोळत असून त्याचे जेवणाकडे लक्ष नव्हते पण हाताने तोंडात एक एक घास घालण्याचे काम चालू होते दुसरा इसम मात्र लक्षपूर्वक जेवण जेवित होता दोघेही जेवून उठले ह्यात उपाशी कोण राहिला दोघांचीही पोटे भरलीच तसे नाम घेतल्यानंतर त्याचा उपयोग झाला नाही असे कसे होईल समजा आपण परगावच्या एका अनोळखी इसमाला पत्र लिहून त्याला बोलाविले तो आला आणि त्याने सांगितले की तुम्ही ज्याला पत्र पाठविले तोच मी तर त्याच्या वचनावर विश्वास ठेवून आपण त्याला जवळ करतो तसे भगवंताने सांगितले आहे की जेथे माझे नाम तेथे मी पुरुषोत्तम तर मग या वचनावर विश्वास ठेवून नाम घ्यावे आणि त्यातच त्याला पाहावे असे का करता येऊ नये हीच श्रद्धा आपण ज्याचे पोटी जन्माला आलो त्याचेच नाव आपण आपल्या नावापुढे लावतो तसे भगवंताच्या बाबतीत करावे त्याचेच नावाने जगावे म्हणजे माझा सर्व करता रक्षिता तो एकच असून त्याच्याशिवाय माझे या जगात दुसरे कोणीही नाही या भावनेने राहावे असा जो भगवंताचा होतो त्याचे महत्व भगवंत स्वतःपेक्षाही जास्त वाढवितो आजचे बोधवचन नामाने भगवंताची प्राप्ती होणार ही खात्री असावी अशा नामालाच निष्ठेचे नाम असे म्हणतात जानकी जीवन स्मरण जय जय राम सीताकांत स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जै राम, जै जै राम श्रीराम समर्थो नाम सदा बोलावे गावे भावे सुबोध गुरुंचा नामा परतेन सत्यमानावे नामा तंगुनी व्यवहारे भोग सेवावे हाचिसुबोधगुरूंचा संगे कुठे न गुंतावे आनंदात दूर आळसभयद्वेषदूरत्यागावे हाची सुबोध गुरुंचा अनुसंधाना कधी न चुकवावे गोडसदा बोलावे नम्रपणे सर्व लोकप्रिय व्हावे सुबोध चिसुबोधगुरूंचा भक्तीने रघुपती स आळवावे स्वांतर कपटा कपटाचरणा कधी न वश व्हावे हाची सुबोध गुरुंचा मन कोणाचे कधी न दुखवावे माझा राम सखामी रामाचा दासनित्य बोलावे हाची सुबोधगुरूंचा रामा पाशे अनन्य वागावे यत्न कसू न यश दे रामा न दे तुझे सत्ता हाची गुरुंचा मानावा सर्वथा कर्ता आचार संयमाने युक्ता सा नीतिधर्मपाळावा हाची गुरुंचा खेळा ऐसा प्रपंच मानावा राम सुखाचा संसारा मान तू सेवा हाची सुबोध गुरुंचा संतोषा सर्वदा मनी ठेवा स्वार्थ खरा साधारे नित्य तुम्ही नाम गायनी जागा हाची सुबोध गुरुंचा मी पण जाळो निया जगी वागा अभिमान शत्रु मोठा सर्वांना जाचतो सुखाशेने हाची सुबोध मारा मारावा तो समूळ नामाने राज्याधिकार येवो किंवा जावो समस्त धनमानो हाची सुबोधगुरुंसा भंगावेना कदा समाधान प्रेमात तर प्रेमाला मूलना जगा माजी हाची सुबोधगुरूंचा गुरुरायाला तहान प्रेमाची रघुरायाला तहान प्रेमाची रामरायाला तहान प्रेमाची जानकी स्मरण जय जय राम स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम समर्थ सद्गुरु रामानंद प्रल्हाद महाराज की जय राम समर्थ